मी मुख्याधिकारी साजिद पिंजारी, नगरपंचायत शेंदुर्णीला मुख्याधिकारी आहे. शेंदुर्णीतील सर्व सन्मान्य नागरिकांना माझी विनंती आहे, नगरपंचायत शेंदुर्णी व टाउन प्लॅनिंग ऑफिस जळगाव यांच्या वतीने सध्या दोन विषय बाबतीत नागरिकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गैरसमज आहेत, ते कृपया दूर करण्यासाठी मी आज आपणास संबोधन करीत आहे. प्रथमतः नगरपंचायत शेंदुर्णीने दर चार वर्षांनी शासनाच्या नियमानुसार ठरवल्याप्रमाणे दर चार वर्षांनी कर सुधारणा म्हणजे टॅक्स रिव्हिजन करावं लागतं. त्या अंतर्गत वार्षिक भाडेमूल्य काढून त्यातल्या त्यात घसारा धरून आणि प्रत्येक एरियात झोन टाकून, म्हणजे रहिवास झोन, तुमचं व्यापार झोन, त्यानुसार टॅक्सच्या संदर्भात प्रारूप यादी तयार करून लोकांना बिलं वाटप करण्यात आलेली आहे व त्या दृष्टीने येणाऱ्या आठ तारखेपर्यंत लोकांनी आक्षेप घ्यायचे आहेत आणि त्या प्रत्येक आक्षेपाची टाउन प्लॅनिंगचे अधिकारी येतील आणि प्रत्येक आक्षेपाची त्याच्यात सुनावणी होईल आणि जे जनमत असतं त्याचा निश्चित विचार करून जे टॅक्स खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसते ते कमीत कमी कसे राहतील या संदर्भात आम्ही प्र सर्व प्रयत्न करणार आहोत. आणि त्या दृष्टीने नगरपंचायत शेंदुर्णीच्या जनरल बॉडीच्या तीस तारखेच्या मीटिंगमध्ये पण तो ठराव झालेला आहे आणि त्यानुसार निश्चितच नागरिकांना कमीत कमी टॅक्सचा बोजा कसा येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. दुसरी गोष्ट, सध्या दुसरा विषय आणखी डी पी संदर्भात, शहर विकास आराखडा संदर्भात, तर शासनाच्या नियमानुसार वीस वर्षाच्या संदर्भात हा विकास आराखडा नगरपंचायतसाठी टाउन प्लॅनिंग ऑफिस जळगाव यांच्यामार्फत तयार केला जातो. तो नगरपंचायत शेंदुर्णी तयार करत नाही आणि त्या दृष्टीने लोकांमध्ये खूप असे गैरसमज आहेत की आमच्या जमिनी चालल्या जातील, हे होईल ते होईल, असं काही कोणतीही बाब होणार नाही. जे ज्यांच्या ताब्यात जी जमीन आहे ती त्यांच्याच ताब्यात राहणार आहे. राहिला प्रश्न ग्रीन झोनचा, काही नागरिकांना असं वाटतं ग्रीन झोनमध्ये टाकलं म्हणजे खूप नुकसान होतं, परंतु आजच्या घडीला आपलं गावठाण परिसर सोडला, गावठाण आणि इतर थो छोटा परिसर सोडला तर सर्व ग्रीन झोनच आहे. ग्रीन झोन म्हणजे काय, तर शेती क्षेत्र. तर कृपया कोणी असा गैरसमज करू नये, ग्रीन झोन आहे म्हणजे नुकसान होईल, असं काही होणार नाही. आणि तसंच राहिलं रिझर्वेशनच्या बाबतीत, तर आम्ही आमच्या बॉडीने पण ठराव घेतलेला आहे आणि टाउन प्लॅनिंग कार्यालयाला ही विनंती अशी करण्यात आलेली आहे की शासकीय जागेवरच रिझर्वेशन ठेवण्यात या यावेत आणि कमीत कमी जे प्रायव्हेट जागा आहेत त्यांच्यावर कमीत कमी रिझर्वेशन कसे येतील यांची आम्ही सर्वांनी विनंती केलेली आहे. परंतु अंतिम निर्णय हा टाउन प्लॅनिंग ऑफिस यांचा असतो आणि त्यानुसार तो प्रारूप जो शहर विकास आराखडा आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. कृपया त्याच्यावर पण तेरा तारखेपर्यंत नागरिकांना आक्षेप घ्यायचे आहेत, तर कृपया सर्वांनी ज्यांच्या रिझर्वेशनमध्ये जमीन गेल्या असतील किंवा इतर बाबतीत कोणाला काही आक्षेप घ्यायचे असतील तर ते वेळेत तेरा तारखेच्या आत आक्षेप घ्यावेत, जेणेकरून त्याची पण सुनावणी होते आणि त्यानुसार निर्णय अंतिम करून शहर विकास आराखडा हा अंतिम केला जाणार आहे. धन्यवाद.